गेवराई तालुक्यातील मानेवाडी या परिसरामध्ये आज सकाळी शेतीच्या वादावरून चुलता पुतण्यामध्ये वाद झाला. बाबूराव शेळंकर आणि भुजंग शेळंकर हे चुलते आहेत आणि बाबूराव शेळंकर हे पुतणे आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतीचा वाद होता आणि बांधावरून आज सकाळी वादात रूपांतर झालं आणि एकामेकामध्ये हाणामारी झाली. यामध्ये पुतण्या असणारा बाबूराव शेळंकर यांचा मारहाणीमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यांना सध्या जिल्हा रुग्णालयाच्या शव विभागामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर गेवराई परिसरामध्ये जी काही घटना घडली त्या अनुषंगानं स्थानिक पोलीस सध्या त्या गावामध्ये तैनात करण्यात वातावरण तिथलं सध्या तणावाचं निर्माण झालेलं आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह वायबसे, बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.